amravati शहर वाहतूक पोलीस विभागाने आता पुन्हा नवा विक्रमच केल्याचे एका कारवाईवरून दिसून येत आहे. आजीच्या मेडिकलसाठी दुचाकी नेणाऱ्या वाहन चालकाची दुचाकी जप्त केली. कारण कोणते तर दुचाकीला दोन सायलेन्सर. यात त्याने कंपनीकडूनच सायलेन्सर लावून मिळाले असे स्पष्ट केले असताना सुद्धा कंपनीला नोटीस न बजावता चालकालाच रात्री एक वाजेपर्यंत थांबवून ठेवल्याचा आरोप दुचाकी चालकाने केलाय. याआधी सुद्धा दुचाकी ताब्यात घेतली असता दोनशे रुपये घेऊन दुचाकी सोडल्याचा आरोप यावेळी चालकाने केलाय.
amravati शहरात वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने पुन्हा वाहतुकीच्या नियमाचे पालन न करणाऱ्या विरुद्ध धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. मात्र याच कारवाईचा आता सर्वसामान्य वाहन चालकांना चांगलाच त्रास होत असल्याच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहे. नियमितप्रमाणे एकाच ठियावर अनेक वाहतूक पोलीस दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहन चालकांना अडवून कागदपत्राच्या नावावर त्रास दिला जात आहे. एकीकडे दिलेल्या सिग्नलवर काहीच वेळ ड्युटी बजावून पुन्हा त्याच ठियावर दाखल होणे आणि धडक वाहन तपासली जाताना दिसून येत आहे. आता तर वाहतूक पोलिसांनी एका दुचाकी कारवाईत नवा विक्रमच केल्याचे दिसून येत आहे. रहमतनगरात राहणाऱ्या इसम आपल्या आजीचे मेडिकल औषध आणण्यासाठी राजकमल चौकात आला. तेथून पेट्रोल भरण्यासाठी जयस्तंभ चौकातील पेट्रोल पंप येथे आला असता दोन वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी दुचाकीला सायलेन्सर असल्याचे कारण सांगून दुचाकी जप्त केली. यात कंपनीकडूनच सायलेन्सर लावून मिळाले, आमची काय चूक हे स्पष्ट केले असतानाही कागदपत्रांची मागणी करीत रात्री एक वाजेपर्यंत थांबवून ठेवल्याचा आरोप दुचाकी चालकाने केला.
माझं नाव गफ्फार शेख आहे. मी अ, amravatiमध्ये रहमतनगरमध्ये राहतो. मी काल माझ्या आजीच्या मेडिसिनसाठी अ, जयस्तंभ चौकमध्ये आलो होतो पेट्रोल पंपावरती अ, पेट्रोल टाकण्यासाठी. मी पेट्रोल पंपामध्ये गाडी उभी केली असताना दोन अ, ट्रॅफिक अ, पोलीसवाले आले आणि एकाची नंबर प्लेट नव्हती. त्यांनी डायरेक्ट माझी गाडी माझ्या हातातून घेतली आणि ते डायरेक्ट त्या घेऊन जायला सुरुवात केली. तर मी त्यांना विचारलं, साहेब म्हटलं गाडीचा प्रॉब्लेम काय? तर ते म्हणून राहिले दोन सायलेन्सर आहेत. आता मी त्यांना म्हटलं, साहेब महिंद्रा मोजो जी कंपनी आहे थ्री हंड्रेड सी सीची, तिने स्वतः त्या कंपनीला दोन सायलेन्सर दिलेले आहेत, त्याच्यात माझी काही चुकी नाही साहेब म्हटलं. त्यांना पेपर पण दाखवले तरी पण ते ऐकायला तयार नाही नाही नव्हते. आणि ह्याच्या पहिले माझी एक निंजा गाडी होती, त्याच्यामध्ये मॉडिफाय केलेलं सायलेन्सर होतं. त्यांनी ती गाडी आणली होती नो पार्किंगमधून उचलून. तेव्हा त्यांनी माझ्याकडून दोनशे रुपये घेतले आणि मी मेश्राम साहेबांना फोन लावला तर लगेच त्यांनी माझी गाडी सोडून दिली, सायलेन्सर असताना, अवैध सायलेन्सर असल्या असताना सुद्धा. आणि ह्याच्यानंतर आता असं झालं की ह्याच्यामध्ये कंपनीचं फिटेड असल्यावरती त्यांना माहिती नाही आणि ते म्हणतायत की कंपनीने अगर लिहून दिलं की ह्याच्यामध्ये सायलेन्सर हे फिटेड आहेत आम्ही सोडून देणार, म्हणजे त्यांना स्वतःला माहिती नाही की याच्यामध्ये सायलेन्सर असतं म्हणून.
माझं म्हणणं हेच आहे की त्यांनी मला जाणून आणि रात्री मी एक वाजेपर्यंत थांबलो. माझ्या आजीची मी मेडिसिन पण घेऊन नाही जाऊ शकलो. आणि मी जेव्हा त्यांना इथं थांबायला सांगितलं, मी कसं जाऊ म्हटलं रात्रीच्या वेळी एक, एक वाजता टायमिंगला, तर त्यांनी माझं बिलकुल पण ऐकून घेतलं नाही आणि मला इथून हाकलून लावलं रात्री.
याआधी सुद्धा अशीच माझी सायलेन्सरच्या नावाने दुचाकी अडवली होती, मात्र तेव्हा माझ्याकडून दोनशे रुपये घेऊन वाहन सोडविल्याचा आरोप शेख नामक दुचाकी चालकाने केला आहे. यावर आमच्या प्रतिनिधीने वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांना संपर्क साधून प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्या कार्यालयीन कामात व्यस्त असल्याची माहिती मिळाली. दुसऱ्या दिवशी दुचाकी सोडवण्यात आल्याची माहिती शेख यांनी स्पष्ट केली.